आता आपले लाडके गणपती बाप्पा येणार आहेत, तर आपल्या सर्वांच्या घराघरात गोडाधोडाचा सुगंध तर दरवळणारच आणि त्यातही तळणीचे खुसखुशीत मोदक म्हणजे बाप्पासाठी खास मानाचाच पाहुणा. सोनेरी तुपटकडे आणि कुरकुरीतपणाने सजलेले आवरण आणि त्यात नारळाचा उबदार गोडवा आणि वेलचीच्या सुगंधाने भरलेले सारण. एकदा हे मोदक तेलामध्ये नाचायला लागले की त्यांचा मोह टाळणे अशक्यच आहे. हे बिस्किटासारखे खुसखुशीत असे आपण आज मोदक बनवणार आहोत. त्यात आज अंगारकी संकष्टी आहे, त्यामुळे हे मोदक तुम्ही नक्की बनवून बघा. ह्या मोदकाने आपला लाडका गणपती बाप्पा तर खुश होणारच, त्याचबरोबर घरातलेही खुश होतील. चला तर मग आता पीठ मळायला घेऊया. पीठ मळण्यासाठी इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचबरोबर पाव कप रवा घेतला आहे. इथं मी बारीक रवा घेतला आहे. ह्याच्यामध्ये आता थोडंसं आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता ह्या पिठामध्ये टाकण्यासाठी आपण एक मोहन बनवणार आहोत. एक चमचा तूप घ्यायचा आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. आता हे कडकडीत गरम केलेलं तूप थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि ह्या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता पीठ थोडं मी मिक्स करून घेते आणि त्याच्यामध्ये जे आपण मोहन बनवून घेतलेलं आहे ते टाकणार आहे. आता मोहन टाकलेलं आहे. मोहन टाकल्यानंतर हे मोहन व्यवस्थित आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता पीठ मी व्यवस्थित चोळलं गेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ओतून हे पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी ओतताना एकदम जास्त ओतू नका, एकदम थोडं थोडं आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ह्याचा एक घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता इथं पीठ मळताना जास्तही घट्ट मळू नका, कारण याच्यामध्ये आपण रवा टाकला आहे. रवा फुगला गेला की अजून हे पीठ घट्ट होतं. आता अशा पद्धतीने पीठ मी इथं मळून घेतलं आहे. या पद्धतीचं पीठ आपल्याला ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे, म्हणजे यातील रवा व्यवस्थित भिजला जाईल. आता हे पीठ व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी इथं एका नारळाला अशा पद्धतीने व्यवस्थित मी खिसून घेतला आहे. पाठीमागचा जो काळा भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. पाऊण वाटी साखर घेतली आहे आणि पाव कप रवा घेतला आहे. तर आता ह्याच्यापासून आपण सारण बनवून घेऊया. आता कढई गरम होण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे.
आता तूप व्यवस्थित वितळलं गेलं की त्याच्यामध्ये आपण रवा टाकणार आहे. तूप आता व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी रवा टाकते. आता रवा हा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती हा चार ते पाच मिनिट आपल्याला रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता हे तळणीचे मोदक चार ते पाच दिवस टिकले जातात, त्यामुळे हे सारण बनवताना अगदी व्यवस्थित बनवायचं आहे. सारणामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर हे मोदक जास्त दिवस टिकत नाहीत. जर तुम्ही सारण व्यवस्थित बनवलं तर चार ते पाच दिवस हे आरामात मोदक टिकले जातात. आता ह्याच्यामध्ये जे आपण बारीक करून घेतलेलं खोबरं होतं ते टाकायचं आहे. खोबरं टाकल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट हे खोबरं आपल्याला असंच व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यातला जो ओलसरपणा असतो तो निघून जाईल. ओलसरपणा निघून गेला की हे सारण खराब होत नाही. आता तीन ते चार मिनिट हे मी सारण व्यवस्थित परतवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय मोकळं मोकळं सारण झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही गूळ टाकू शकता. गुळाचेही हे मोदक खूप छान लागतात. आता साखर टाकल्यानंतर हलक्या हाताने व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये ही साखर व्यवस्थित विरघळली जाते. आता साखर व्यवस्थित विरघळली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर टाकायचं आहे आणि त्याचबरोबर जायफळ आपल्याला खिसून टाकायचं आहे. जायफळ आणि वेलची पावडर टाकल्यामुळे खूप छान सुगंध येतो आणि त्याचबरोबर चव तर अगदी अप्रतिम लागते. आता वेलची पावडर आणि जायफळ टाकल्यानंतर पुन्हा हे सारण आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय सारण व्यवस्थित बनलं गेलं आहे. अगदी मऊसूत असं सारण झालेलं आहे. ह्याचा मी एक गोळा बनवून दाखवते. अगदी व्यवस्थित सारण बनलेलं आहे. आता हे सारण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता सारणही थंड झालेलं आहे, अगदी व्यवस्थित असं. आता आपण मोदक बनवायला घेऊया. आता जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं तेही एकदम व्यवस्थित असं भिजलं गेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि ह्याच्या आपल्याला गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथं पेढ्याच्या आकाराच्या मी गोळ्या बनवून घेत आहे.
आता मोदकाचा आकार किंवा साईज तुमच्या अंदाजानुसार कमी किंवा जास्त करू शकता तुम्ही. इथं मी मध्यम आकाराचे मोदक बनवणार आहे, त्यासाठी पेढे एवढा गोळा घेतला की व्यवस्थित मोदक होऊन जातात. तुम्हाला छोटे गोळे बनवून जर मोदक बनवायचा नसेल तर मोठी चपाती लाटायची आणि एक छोट्याशा वाटीच्या साहाय्याने त्याच्या गोल गोल आपल्याला पाऱ्या बनवायच्या आहेत. तेही एकदम व्यवस्थित मोदक होतात आणि एकसारखे होतात. तर इथं मी पेढ्यासारखा गोळा बनवून घेतला आणि ह्याची एक अशा पद्धतीची लाटी बनवून घेतली. आता लाटी बनवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. अगदी गजगजीत असं सारण भरायचं आहे. आता ह्याचा आपण व्यवस्थित कळ्या पाडून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. जवळजवळ अशा पाकळ्या बनवून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक अगदी सुबक आणि दिसायला खूप छान दिसतात. तुम्ही बघू शकताय किती छान मोदक झाला आहे आणि त्याचबरोबर कळ्याही अगदी सुंदर पडल्या आहेत. बघू शकताय किती छान मोदक झालेला आहे. आता दुसरी पारीही लाटत आहे मी इथं. अजून एक मोदक मी तुम्हाला इथं बनवून दाखवते. आता ही जी आपण मोदकाची पारी लाटणार आहोत ती आपल्याला जाडसर जास्त लाटायची नाहीये. चपाती लाटतो त्या पद्धतीनेच पातळ लाटायचं आहे. आता मोदक बनवताना आपल्याला ज्या मोदकाच्या कळ्या पाडायच्या आहेत त्या अगदी जवळजवळ पाडायच्या, म्हणजे मोदक खूप छान होतात. तुम्ही बघू शकताय किती छान मोदकाच्या कळ्या पडत आहेत आणि उरलेला भागही असा कळ्या पाडून बनवायचा आहे आणि एक्स्ट्राची जी कणिक असेल ती तोडून काढायची आहे. तर अगदी बिस्किटासारखे हे मोदक होतात, खूप छान होतात आणि चवीलाही अप्रतिम असतात. तुम्ही बघू शकताय मोदक किती छान बनला गेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचेही मोदक बनवून घेतलेले आहेत. मी सांगितलेल्या साहित्यामध्ये पंचवीस मोदक बनवून तयार होतात. आता हे मोदक आपण तळून घेणार आहोत. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये छोटासा कणकेचा तुकडा टाकला तर तो थोडा वेळ बुडाला बसला आणि मग वरती आला तर समजून जायचं की तेल व्यवस्थित गरम आहे. कारण हे मोदक तळताना आपल्याला जास्त गरम तेल नको आहे. जर जास्त गरम तेलामध्ये आपण मोदक सोडले तर ते वरून करपटल्यागत होतात, लवकर भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला कणकीचा गोळा टाकून बघायचा आहे की तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे का. आता मीडियम गॅसवरती हे मोदक आपल्याला एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने मोदक आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे मोदक पाच ते सात दिवस टिकतात. जर तुम्ही सारण बनवताना व्यवस्थित बनवलं तर हे मोदक लवकर खराब होत नाहीत. त्यामुळे सारण बनवताना थोडीफार काळजी घेतली, त्यात मॉइश्चर राहिलं नाही, पाण्याचा अंश राहिला तर बुरशी लागते. त्यामुळे सारण बनवताना व्यवस्थित बनवा, मोदक हे खूप व्यवस्थित टिकले जातात. तर आता व्यवस्थित आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. अगदी खरपूस असा गोल्डन कलर आला की आपल्याला मोदक काढून घ्यायचे आहेत. तर आता तुम्ही बघू शकताय मोदक एकदम व्यवस्थित भाजले गेले आहेत. मी आता हे काढून घेते. आता अशाच पद्धतीने बाकीचेही मोदक तळून घ्यायचे आहेत. इथं मी बाराच मोदक बनवले होते, सर्व मोदक मी बनवलेले नाहीयेत. बाकीचे मोद-, मोदक मी परत बनवणार आहे. तर आता उरलेलेही मोदक मी तळून घेत आहे. तुम्ही बघू शकताय किती छान असे मोदक झालेले आहेत. तर ह्यावेळी तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवून बघा, खूप छान होतात. आणि हे मोदक बनवताना तेल खूप कमी लागतं आणि कमी तेलकटही हे मोदक होतात. तुम्ही बघू शकताय किती छान झालेले आहे मोदक, अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत झाले होते. तर अशा पद्धतीने तुम्हीही मोदक बनवून बघा. तुमच्या घरातल्या सर्वांना त्याचबरोबर गणपती बाप्पालाही मोदक हे खूप आवडतील. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.